8 ऑगस्ट 2024 ची रात्र ही Kolhapur जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्राला काळरात्र ठरली, कारण कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाला 8 ऑगस्ट रात्री अचानक आग लागली आणि बघता बघता हे नाट्यगृह ते आगीच्या भक्षस्थानी पडलं. आपण त्याच नाट्यगृहात आहे. कोल्हापुरातील संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह हे कोल्हापूरकरांची अस्मिता होती. मात्र 8 ऑगस्ट रात्री अचानक या नाट्यगृहाला आग लागली आणि बघता बघता हा कोल्हापूरचा सांस्कृतिक ठेवा तो आगीच्या भक्षस्थानी पडला आणि संपूर्ण Kolhapur रडलेलं आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर राज्य सरकारनं, मुख्यमंत्री त्यावेळी एकनाथ शिंदे होते, त्यांनी या घटनास्थळी भेट दिली आणि या नाट्यगृहाला विकास निधी देखील मंजूर केला आणि त्यानंतर हे नाट्यगृह उभारण्यास सुरुवात केली. हे आता आपण सगळे बघतो की या नाट्यगृहाची पुनर्बांधणीचं काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात युद्ध पातळीवर हे काम सुरू करण्यात आलेलं आहे. एक वर्ष झालं तरी अजून हे काम झालेलं नाही. मात्र कशा पद्धतीनं काम होणार हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या तत्पूर्वी एक वर्ष झाले तरी हे आग कशामुळे लागली, कोणी लावली का अचानक लागली, हे याचं कारण देखील अद्याप अस्पष्ट आहे. अहवाल देखील अजून प्रलंबित आहे. त्यामुळे कोल्हापूरकरांच्या मनात देखील याबाबत शंका उपस्थित झाल्या होत्या आणि अजून देखील शंका येत आहेत. याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी कोल्हापूरकर आहेत, रंगकर्मी आहेत. काय सांगाल, आज एक वर्ष ह्या कोल्हापूरच्या ठेव्याला जळून एक वर्ष पूर्ण होते, कशा पद्धतीनं भावना होते आणि आता देखील हे बांधकाम सुरू आहे, कशा पद्धतीनं तुमची प्रतिक्रिया आहे?
या रंगभूमीवरती माझं नाटक झालं होतं आणि त्यावेळेला जो प्रेक्षकांनी मला प्रतिसाद दिला होता, आजही ज्या ज्यावेळी मी या ठिकाणी येतोय त्यावेळेला मला त्या सगळ्या आठवणी माझ्या जाग्या होतात. म्हणजे प्रेक्षकांनी आमच्या पाठीवर जी दिलेली थाप होती, त्यांचा जो आशीर्वाद आमच्यासोबत होता, ती खूप मोठी गोष्ट आहे एक कलाकार म्हणून आमच्यासाठी, एक रंगकर्मी म्हणून, म्हणजे माझ्यासह सगळ्यांसाठीच ती महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या ज्या रंगकर्मींनी या रंगभूमीवरती आपलं नाटक सादर केलेलं आहे, आपली कला सादर केलेली आहे, त्यांच्यासाठी हे रंगमंच किंवा ही जी वास्तू आहे ही आमच्यासाठी एक आमचा ठेवा आहे. या वास्तूशी आमची एक नाळ जुडलेली आहे आणि खूप वाईट वाटतं, म्हणजे अशी वास्तू जळताना बघितलं होतं ज्यावेळी ते समजलं आम्हाला, तर त्या वेदना आजही आमच्या मनामध्ये आहेत. पण एक चांगली गोष्ट अशी होती की आमच्या रंगकर्मींचा पाठपुरावा असेल किंवा प्रशासनाचे प्रयत्न असतील, नाट्यगृह उभं राहण्याची सुरुवात झालेली आहे. चांगला अत्याधुनिक अशा पद्धतीनं नाट्यगृह आणि आपला सगळा जुना जो वारसा आहे तो तसाच जपून ठेवून हे व्हावं अशी आमची भावना आहे.
आज एक वर्ष होतात या घटनेला, कशा पद्धतीने या घटनेकडे तुम्ही पाहिलं होतं आणि आता कशा पद्धतीने हे काम व्हावं असं वाटतं?
पहिला म्हणजे ही घटना घडली त्यावेळी सुचण्यासारख्याच गोष्टी नव्हत्या, अतिशय दुर्दैवी होती. म्हणजे केशवराव भोसलेला आयुष्यभर उपेक्षाच भोगायला लागली. अतिशय कमी वयात त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या नावानं असलेल्या नाट्यगृहाचं पण असं जाळलं जावं किंवा जाळलंच जावं, ते जाळलंच जावं असं मी म्हणतोय. ह्याच्यासारखी दुर्दैवी घटना नाही. पण त्यानंतर आपण सगळ्या रंगकर्मींनी कोल्हापुरातल्या की हे जसं होतं नाट्यगृह तसं उभं राहावं म्हणून आपण सगळ्यांनी एकजूट केली. त्याला प्रतिसाद खरं तर कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, आपले आयुक्त मॅडम असतील, खासदार आपले शाहू महाराज असतील, यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि हे ते लवकरात लवकर काम सुरू झालं. पण काम सुरू झाल्यानंतर आमच्या निदर्शनास आलं की इथं असलेले कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा इथं सल्लागार कंपनी असतील किंवा काही गोष्टी, ते प्रथम दर्जातलं जे काम होतं, पहिल्या टप्प्यातलं ते काम, ते म्हणावं तसं त्याला गती लागली नाही. त्याच्यामध्ये बरेच दोष निर्माण झाले. ते आम्ही सगळ्या रंगकर्मींनी त्यांना निदर्शनास आणून दिले, ते सगळे करेक्ट करायला पण वेळ जायला लागला. खरं तर आज एक वर्षाच्या आत जर हे नाट्यगृह उभं राहिलं असतं तर ती खरी आदरांजली ठरली असती केशवरावांना आणि शाहू महाराजांना. पण दुर्दैवानं ते तसं झालेलं दिसत नाहीये. प्रशासनाच्या वरच्या पातळीवरच्या अधिकाऱ्यांची इच्छाशक्ती स्ट्रॉंग आहे, पण खालच्या सगळ्या गोष्टी आहेत ते व्यवस्थेतल्या, तिथं फार अडचणी आहेत. आणि आम्हाला असं वाटतं की हे होऊ नये, हे चुकीचं आहे. इथनं पुढे तरी आतापर्यंत जी दिरंगाई झालेली आहे ती दिरंगाई संपली पाहिजे आणि चांगल्या गतीनं संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृह संपूर्ण व्हावं, पूर्ण व्हावं.
आज एक वर्ष झाले, याचं आगीचं कारण देखील अजून अस्पष्ट आहे. कोल्हापूरकरांच्या मध्ये तुमच्या मनामध्ये शंका आहे, नेमकं याबद्दल काय वाटतं आपल्याला?
100%, कारण आग लागल्यानंतर 2 तासानंतरच हे मल्टी कॉम्प्लेक्स व्हावं, नाट्यगृह पाळावं, तिथं मोठे बिल्डिंग व्हाव्या, 4 मजली पार्किंग व्हावं, मग नाट्यगृह वर व्हावं, अशा प्रकारचा विचार ज्यावेळी पुढे येतोय आणि त्यावेळी सगळे रंगकर्मी मग सगळेजण एकत्र येतात की बाबा तसं नाही, शाहू महाराजांची वास्तू जशी होती तशी राहिली पाहिजे आणि ती योग्य मागणी होती. पण हे मल्टी कॉम्प्लेक्स करावं, हे सगळं करावं, हे डायव्हर्शन असावं, त्यामुळं आग कुणी लागली, आग जाणीवपूर्वक लावली का, शाहू महाराजांचं नाव पुसण्याचं त्याच्यात कटकारस्थान होतं का, हे सगळं मागं पडावं, हे प्रश्न कुणी विचारले जाऊ नयेत आणि सगळी एनर्जी एका बाजूला जावी, असं काय तर त्यात शंका होते. एक वर्षभर आम्ही हे केशवराव भोसले याच्या भावना निगडीत होत्या, त्यामुळे आम्ही रंगकर्मी नाट्यगृह उभं राहावं, लवकरात लवकर उभं राहावं म्हणून याच्या मागे होतो. पण आम्हाला आता वाटतं ह्याची गती आम्ही त्याच्या गती सुधारण्यासाठी मग मागं लागूच. पण नाट्यगृह हे जाळलं कोण, याचं षडयंत्र कोण आहे, याच्या पाठीमागं कोण आहे आणि याच्या पाठीमागची ही जी प्रवृत्ती आहे ही शोधून काढायला पाहिजे आणि त्याचा पाठपुरावा आम्ही घेणार आहोत.
खरं तर त्या रात्री संपूर्ण कोल्हापूरकर रडले होते. रंगकर्मी असतील, कलाकार असतील, आपल्या घरातील एक सदस्य गेल्यासारखे त्यांच्या त्यावेळी भावना होत्या. आज एक वर्ष होत्या तरी देखील याबाबत अस्पष्टता आहे. कशा पद्धतीने आता बांधकामाची सगळी पातळी पुढे पाहिजे असं वाटतं?
विलंब तर झालेलाच आहे, फक्त आहे असा ढाचा, कारण हे हेरिटेज ए ग्रेड वास्तू असल्यामुळं जरी कुणीही मनात आणलं असलं तरीसुद्धा याच्यामध्ये बदल होणार नव्हता हे बऱ्याच जाणकारांना माहीत होतं. तरीसुद्धा त्याच्यामध्ये काही काड्या घालता येत आहेत का अशा पद्धतीनं इथं कोल्हापूरमध्ये काही लोक करत होते, कारण इथं त्यांना मल्टी कॉम्प्लेक्स उभा करायचं होतं आणि नाट्यगृहातली ही जी वास्तू आहे ही नामशेष करायची होती. हा घात की अपघात हा प्रश्न आमच्या रंगकर्मींच्या आणि कोल्हापूरकरांच्या मनामध्ये आहे.
जळितानंतर बऱ्याच गोष्टी इथं समोर आल्या, परंतु पोलीस प्रशासनाला काही जळिताचा मागोवा घेता आला नाही, हे खरं म्हणाल तर दुर्दैव आहे. एवढी मोठी घटना घडते आणि सुतावरनं स्वर्ग गाठणारी ही यंत्रणा इथंच कशी कमी पडली हा प्रश्न आमच्या मनामध्ये आहे. नाट्यगृह उभं राहणार यात शंकाच नाही. ज्या कलाकारांना सुविधा पाहिजे आहेत त्यासाठी सरकार, महानगरपालिका सकारात्मक आहे आणि त्या पद्धतीनं कामही सुरू आहे, त्याबद्दल आम्ही समाधानी आहोत. पण आमच्या मनामध्ये कायम एक प्रश्न आहे की हे कोणी का जाळलं आणि ते समाजासमोर येणं फार गरजेचं आहे.
काय नेमकी तुमची भावना आहे? आज एक वर्ष पूर्ण होते, आता कशा पद्धतीने हे काम व्हावं, आता कशा पद्धतीने काम चालू आहे, इथून पुढे कसं काम व्हावं, हा ठेवा कशा पद्धतीने जपला जावा आणि नेमकं कारण अजूनही अस्पष्ट आहे, ते समोर येऊन गुन्हेगारांना शिक्षा व्हावी, काय नेमकी तुमची भावना?
हे जळल्यानंतरची जी भावना होती ती म्हणजे आमच्या डोक्यावरचं छप्पर जे राजर्षी शाहू महाराजांनी बांधलं तेच गेलं आणि कलाकारांना इथनं पुढं आता वाली मिळणारच नाही. कारण 103 वर्षापूर्वी जे शाहू महाराजांनी बांधलं त्यानंतर 103 वर्षात एकाही पदाधिकाऱ्याला किंवा कोणत्याही माणसाला, पदाधिकाऱ्यांना हे जमलं नाही की इथं दुसरं थिएटर बांधलं पाहिजे. काय मग ते शाहू महाराज आज आम्हाला लाभणारच नाहीत ही भावना त्यावेळी होती. पण त्यानंतर लगेचच याचं काम प्रशासनाच्या माध्यमातून सुरू झालं. काय मल्टी कॉम्प्लेक्स आणि हे सगळं आम्ही रंगकर्मींनी हाणून पाडलंच, पण त्याच पद्धतीनं हा ढाचा सुद्धा जपण्याचं काम रंगकर्मींनी ओढून धरलं. त्याला प्रतिसाद प्रशासनातून चांगला मिळतोय. निधी सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यावेळी स्वतः इथं हजर राहून दिला. त्याच पद्धतीनं काम सुरू झालं, पण काम ज्या वेगानं व्हायला पाहिजे होतं त्या वेगानं आता होतेलं दिसत नाही आहे. एका वर्षाच्या आत जर काही नाट्यगृह कंप्लीट होण्यासारखं होतं आणि झालं असतंही, पण कुठंतरी फाईल अडकली, कुठंतरी काहीतरी अडचणी आल्या आणि मेन म्हणजे हेरिटेज ए ग्रेड वास्तू असून सुद्धा याची प्रॉपर मेजरमेंट्स महापालिकेकडं आणि हेरिटेजकडं सुद्धा नव्हती की हे किती फुटाचं आणि किती फुटावर काही गोष्टी होत्या. त्यामुळं या ज्या अडचणी आहेत ह्या प्राथमिकदृष्ट्या आलेल्या आहेत, पण असो आत्ता जे करतायत ते व्यवस्थित होऊ दे. म्हणजे थोडा लेट झालाय रंगकर्मींना मान्य आहे, पण इथून पुढे रंगकर्मी मागं लागून ह्या सुविधा आणि या आता फास्ट जेवढ्या होईल तेवढं आम्हाला रंगकर्मींना हवं आहे. इथून पुढे तरी फास्ट व्हावी ही आमची प्रशासनाला विनंती आहे. पण हे सगळं करत असताना हा ढाचा, ही संस्कृती सांभाळणं आणि सर्व कलांना, कारण बऱ्याच अफवा आत्ता सुद्धा अशा आहेत की हे मल्टी स्पेशालिटी व्हावं आणि इथं चित्रपट आणि हे याचा मूळ गाभा जो आहे तो शासनानं तसाच ठेवावा. कोल्हापुरात इतर कितीही ओपन स्पेस आहेत त्यातलं एखादं मल्टी स्पेशालिटी, मल्टी स्टेट किंवा मल्टी स्पेशालिटी नाट्यगृह अजून एखादं करावं, पण याचा ढाचा हा जपला जावा. हे नाट्यगृह आहे आणि सर्व कला समावेशक आहे, तर ते सर्व कला समावेशक असावं. चित्रपटगृह, सभा आणि यांच्यासाठी एखादं दुसरं नाट्यगृह बांधावं, याचा ढाचा जसा होता तसा आणि त्याचे विचार सुद्धा शाहू महाराजांचे होते त्याच पद्धतीनं कला समावेशक असावेत ही आमची मागणी आहे.
खरं तर आज एक वर्ष पूर्ण होते, तुम्ही या सगळ्या ह्या संगीत सूर्य नाट्यगृह केशवराव भोसले नाट्यगृहाच्या माध्यमातून झडल्या पूर्ण उदयास आलेला आहे. आता एक वर्ष पूर्ण होते, अजूनही या सगळ्या घटनेचा अहवाल प्रलंबित असल्याचं समोर येते. काय नेमकं वाटतं की आता तुमची काय अपेक्षा आहे, अहवाल समोर यावा, लोकांना समजावं नेमकी आग लागली का लावली?
नक्कीच, कारण त्यावेळी ज्यावेळी आग लागली त्यानंतरच्या भावना या सगळ्या रंगकर्मींच्या संमिश्र होत्या की काय करावं सुचत नव्हतं. स्वतःच्या घरातला एखादा माणूस म्हणजे आमची तरी भावना अशी होती की आई वडील वारलेत आणि आमचं वयच नाही आहे तर आम्ही काय करावं, अशा पद्धतीनं सगळे कन्फ्यूज होते. पण त्यानंतर बांधकामाला सुरुवात झाली. आम्ही एकच ठेका धरला की जसं होतं तसं व्हावं. पण हे सगळं करत असताना जे पोलीस प्रशासनानं आणि प्रशासनानं काम केलं की इथले आगीचे स्वॅब नेले, ते कुठेतरी नेऊन तपासले, त्याच्यानंतर इथलं आग ज्या ठिकाणी लागली ते स्टेज दगडी, तिथनं पुढची 30 फुटाची भिंत दगडी आणि त्याच्यानंतरची लाकडं जळली आणि अवघ्या 10 मिनिटात वरचं लाकडी छत हे खाली आत पडलं. 10 मिनिटात एवढी आग लागूच कशी शकते तीव्र शक्यतेनं, हा एक पहिला प्रश्न आहे. आणि त्यानंतरचा कोणताही अहवाल आज तागायत पोलीस प्रशासनानं अथवा कोणत्याही प्रशासनातल्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं नाही की ही आग कुठल्या पद्धतीनं लागली, कारण सगळे टेक्निकल रिपोर्ट्स हे निगेटिव्ह आलेले आहेत. कुठलं एसीचं शॉर्ट सर्किट नाही, विजेचं शॉर्ट सर्किट नाही, मग आग लागली कशी, का लावली कोणी, याचा कोणताही अहवाल आलेला नाही. तर माझी प्रशासनातील सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की ही आग कशामुळे लागली हे रंगकर्मींना कळलं पाहिजे. आणि आत्ता हे नाट्यगृह दुरुस्त करत असताना परत असे कोणत्याही पद्धतीचा अपघात होऊ नये आणि झाल्यास तत्परतेनं त्यासाठीच्या सुविधा ह्या थिएटरच्या आवारातच व्हाव्या, ही एक रंगकर्मींची प्रामुख्याने मागणी आहे.
तर आपण बघितलं की केशवराव संगीत सूर्य नाट्यगृहातील जे उदयास आलेले रंगकर्मी होते त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. तर एक वर्ष पूर्ण झालं तरी देखील अजून या सगळ्या नाट्यगृहाचं काम प्रलंबित आहे. मात्र आता मागचा विषय सोडून द्या, मात्र इथून पुढे देखील या कामाची गती वाढवावी आणि हाय तसं सांस्कृतिक वारसा जपत केशवराव भोसले नाट्यगृह लवकरात लवकर सुरू व्हावं अशा भावना यांनी व्यक्त केल्या आहेत. त्याचबरोबर ही आग लावली कुणी का लागली याचा अहवाल समोर यावा आणि जर यामध्ये गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा व्हावी अशा भावना देखील या रंगकर्मी कोल्हापूरकरांनी व्यक्त केलेल्या आहेत. आता आपण सगळे पाहणार आहोत की कशा पद्धतीने हे काम होतं, कशा पद्धतीने हा सांस्कृतिक वारसा जपला जातो आणि यामध्ये जे आग लागली याचं कारण समोरून गुन्हेगार असतील त्यांना शिक्षा होते का हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.